राम राम, आबाजी गोमाजी कापसे, मी गावचाच सरपंच आहे.
नमस्कार, माझे नाव सदाशिव डमढेरे, मी तालुक्याचा गट विकास अधिकारी.
Oh my god.
काळ्या आईची करणी तिला लेकराची माया माय होई.
नमस्कार, मी वैतागवाडीचा लक्क्या हाय, लक्क्या.
Oh my god.
नमस्कार, माझं नाव बबने हाय.
नमस्कार, माझं नाव शांती हाय, शांती.
नमस्कार, माझं नाव माझं नाव दगडाबाई आहे, दगडाबाई.
नमस्कार, माझं नाव रंगे रंगे.
नमस्कार, माझं नाव संपतराव.
नमस्कार, माझं नाव शीला आहे.
नमस्कार, मी ठकी आहे, ठकी.
नमस्कार, माझं नाव पिंकी आहे, पिंकी.
नमस्कार मंडळी, लांब लांब. आज आमच्या वैतागवाडीची ग्रामसभा हाय आणि या ग्रामसभेला आमच्या गावचे थलपंत आबादी बाबादी कापते उपस्थित राहिल्यात, त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि प्लस आमच्या गावचे ग्रामसेवक सदार्थ पोटे उपस्थित राहिल्यात, त्यांचं बी अभिनंदन. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तालुक्याहून गट विकास अधिकारी साहेब आल्यात, त्यांचं बी अभिनंदन. आता तुम्हाला काय पलसनं इचलायचं असतील तर तुम्ही ती पलसनं ह्यांना इचला, मला अजिबात पलसनं इचलायचं नाही, तर मला उत्तर येत नाही, मला बोलायला येत नाही.
साहेब, माझं नाव बबने हाय.
काय समस्या आहे तुमची?
साहेब, माझी नाही, साऱ्या गावाची समस्या आहे.
काय समस्या आहे?
आमच्या गावात माणसं जाळाय मसलवाटा असलाय.
तुला म्हणा मला मतदान कर, मतदान केलं नाही. कुठं हजार रुपये दिले तेव्हा मतदान केलं, पुढच्या वेळेस मला मतदान कर, अख्ख्या गावाचा मसलवाटा करतो. कुठं जायचं ती जाय मग.
काय बाबा, सरपंच आहे अंगठा छाप.
हो.
नमस्कार, माझं नाव शांती हाय. शांती, आख्या गावाची भांडणं आणती ही शांती.
काय समस्या आहे तुमची?
मला संडास मंजूर झालं पण मिळालं नाही.
अहो साहेब, हिचं संडास मंजूर करून फाईल सरपंचाकडे दिली होती की.
मस्त मंजूर झालं पण त्या सरपंचाने संडास खाल्लं की माझं.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दगडाबाई हाय, दगडाबाई.
काय समस्या आहे तुमची?
त्या शांतीला तर संडास मंजूर झाला, मला तर संडास पण मंजूर झाला नाही.
तुला संडासच पाहिजे ना संडास? तो मा तो माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे.
हा हा
खरंच डाव्या हाताचा खेळ आहे. काय समस्या आहे तुमची? काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रांगे आहे, रांगे.
काय समस्या आहे?
अहो साहेब, ह्याचा सत्कार करायला पाहिजे नाही.
का?
मागच्या वेळेस जुगाराच्या अड्ड्यावरती पोलिसाची धाड पडली होती. त्यावेळेस हा प्रामाणिकपणे पोलिसाच्या गाडीत जाऊन बसला आणि सगळी पळून गेली.
का रे, तू का नाही पळून गेला?
अहो साहेब, मागच्या वेळा अशीच धाड पडलेली, मला गाडीत बसायला जागाच नव्हती भेटली, उभं राहून जायला लागले. म्हणून ह्या बारीची मी स्वतःहून जाऊन बसलो, तेव्हा कुठे शिटावर जागा भेटली.
ए रंगिया, बस खाली. लय शहाणा पडलास.
कोणी साहेब सरपंच गेला काय?
पत्त्या ठेवून घराचं पत्र ऐकलं की फार.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संपतराव आहे. आमच्या गावात कोण सुद्धा शिकलेलं नाही.
तुम्ही आहात का शिकलेले?
हा मग.
एक दोन येतं का?
येतं की.
एक नंतर काय येतं?
दोन तीन चार.
चार नंतर सात नंतर नऊ न दहा नंतर
पाच सहा सात. आठ नऊ दहा. गुल्या बादशाह, गुल्या राणी बादशाह. ए संप्या, लय शहाणा पडलास काय तू? हे सरपंच ग बस. हं. मग कामाचं तर माहित नाही आणि पगार वाढवा.
काय नाव आहे तुमचं?
साहेब, माझं नाव ठकी आहे, ठकी.
काय समस्या आहे तुमची?
साहेब, माझ्या पोराचं लगीन जमा नाही, लगीन.
अगं ठके, तुझ्या एकट्या पोराची समस्या नाही, अख्ख्या महाराष्ट्राची हीच समस्या आहे.
अहो साहेब, माझं पोरग लय लय गुणाच आहे, कसलं बी व्यसन नाही. दर पंधरा दिवसाला पंढरीची वारी करत.
हम्म.
हा, नसलं कधी तोंडाला चव तरच गुटखा खातो. नाही तर साहेब, माझं पोरग लय गुणाचं आहे, दर पंधरा दिवसाला पंढरीची वारी करतो.
एकवीस एकवीस.
आलं कधी घरी मित्र तरच गांजा फुकतो. नाही तर साहेब, माझं पोरग लई गुणाचं आहे.
आला कधी गावात तमाशा तरच बायांवर नोटा उधळतो, नाहीतर साहेब माझं पोरग लय गुणी आहे.
ए ठके, बस खाली.
थांबाय थांबाय मोठ्या
तुझं पोरगा आता बेवडया, कशाला दुसऱ्या पोरीचं वाटोळ करती? दिमाग मला सोडून.
असला कसा सरपंच काय माहित, नुसतं बोलणार तरी कोणाच्या वेळेस वाचा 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 करते. तर पोरा.
ह! लय शहाणा पडलास तू.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शिला आहे, शिला.
काय समस्या आहे तुमची?
आमच्या गावात वायफाय आणायचे.
वायफाय आणू आपण. वायफाय आणायला किती वायरा लागतात?
वायफायला कुठं वायर असती वय?
तू लय शहाणा पडलास, मला फाशी घ्यायला लावतोय तू.
खाली जाऊन मळ एकदा.
अहो साहेब, माझं नाव पिंकी आहे, पिंकी. मा आमचं पप्पा ना आमच्या मम्मीला खूप घाबरतात.
जवळ धर माईक.
आमचं आडनाव ना वाघ आहे, वाघ. तरी मी त्यांना लई विचारलं, तुम्ही का घाबरता मम्मीला, तर सांगतच नाहीत.
हा,
आता घरी लई प्रभात विचारा तुम्ही.
का हो सरपंच, का एवढं घाबरता तुम्ही तुमच्या मंडळींना?
अहो, तुम्हाला माहिती का, आमचं नाव वाघ आहे मस्त, पण आमच्या मंडळीचं नाव तिकडलं वाघ मारे हाय, वाघ मारे, म्हणून भियावं लागतंय मला.
काय चाललंय सरपंच?
अहो साहेब, तुम्हाला काय सांगू, गेल्या बारीनी तालुक्याला पत्र आलत, तुमच्या गावाची साक्षरता कळवा. त्यावेळेस मी पत्र सगळं भरलं आणि इथं सरपंचाची सही म्हणून दिलं. त्यावेळेस सरपंचाने त्याचा अंगठा मारला. एवढा हुशार आमच्या गावचा सरपंच आहे.
सगळ्यांनी आनंदात राहा, सुखा समाधानात राहा. एकामेकाची जिरवण्यापेक्षा पावसाचे पाणी जमिनीत जिरवा, म्हणजे दुष्काळात तुमची जिरायची नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला तर माहित आहे गावकऱ्यांनो, आपलं थलपंत किती दिलदार, किती गुणवान. त्यामुळं त्यांनी तुमची जेवणाची सोय आपापल्या घरी केली आहे. आपापल्या घरी जाऊन पोटभर जेवा. तर आत्या प्रकारे आपल्या वैतागवाडी ती ग्रामसभा संपन्न होत आहे. आता आण घरी जाऊन पोटभर जेवा, कालवणाला नाव ठेवू नका. धन्यवाद.